एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये एक टॅरिफ वॉर सुरू झालेला आपण बघतो आहोत. अर्थात याची सुरुवात अमेरिकेने केली. एप्रिलच्या सुरुवातीलाच त्यांनी तीन देशांवर आयात शुल्क लावलं. त्यानंतर सर्व देशांवर दहा टक्के समान आयात शुल्क लावलं आणि त्यानंतर चीनवर एका पाठोपाठ एक आयात शुल्कांचे दर वाढवायला सुरुवात केली. एका अर्थाने अमेरिकेने चीन विरुद्ध एक रणशिंग फुंकलं आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन या श्रीमान ट्रम्प यांच्या निवडणूक पूर्व घोषणेला अनुसरून हे टॅरिफ वॉर सुरू झाले. आत्तापर्यंत आम्हाला जगाने लुबाडलं, पण इथून पुढे आम्ही त्याचा प्रतिकार करू, असं वक्तव्य श्री ट्रम्प यांनी केलं. खरं म्हणजे चीनने सुद्धा त्याला जशास तसं उत्तर दिलं. अमेरिकेने सुरुवातीला चौतीस टक्के, मग चौऱ्याऐंशी टक्के, मग एकशे पंचवीस टक्के, मग एकशे पंचेचाळीस टक्के आणि आता तर दोनशे पंचेचाळीस टक्के इतक्या उच्च दराने चीनच्या आयातीवर टॅरिफ लावलेले आहेत. याला दोन किंवा तीन दिवसातच प्रत्येक वेळी चीनने प्रत्युत्तर देत आपलंही टॅरिफ वाढवण्याची सुरुवात केलेली आहे. नऊ एप्रिलला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी इतर सर्व देशांवर लावलेल्या आयात शुल्काला तात्पुरती स्थगिती दिली, नव्वद दिवसांसाठी स्थगिती दिली, पण चीनवरच्या आयात शुल्काला मात्र स्थगिती दिली नाही. एका अर्थाने एक नंबरची अर्थव्यवस्था दोन नंबरच्या अर्थव्यवस्थेबरोबर दोन हात करण्यासाठी उतरलेली दिसते. याचा परिणाम काय होईल? इतर देश पण भरडले जातील का? आणि खरं तर हे दोन देश अमेरिका आणि चीन हे तरी या टॅरिफ वॉरचे घाव सहन करू शकतील का, असा एक प्रश्न निश्चित उपस्थित होतो. त्याबद्दल थोडंसं बघूया. चीननी प्रतिक्रिया काय दिली? चीननी सुरुवातीपासूनच टिट फॉर टॅट अशी भूमिका घेतली. अमेरिकेने आयात शुल्क वाढवल्याबरोबर तातडीने एक किंवा दोन दिवसात त्याच प्रमाणात चीननेही आपले आयात शुल्क वाढवले. इतकंच नाही तर अमेरिकेकडून सोयाबीनची आयात करण्याऐवजी चीनने ब्राझील आणि अर्जेंटिनाकडून ही सोयाबीनची आयात सुरू केलेली दिसते. सेमीकंडक्टर्स असतील, ए आय असेल, फाय जी असेल, इलेक्ट्रिकची वाहनं असतील, ग्रीन technology असेल, अशा तंत्रज्ञानावर आधारित उद्योगातील संशोधनावर चीनने मोठी गुंतवणूक करायला सुरुवात केली.
आयात शुल्क वाढीचा फटका बसलेल्या उद्योगांना करसवलती आणि स्टिम्युले स्टिम्युलस पॅकेज देण्याची सुरुवात केली. त्याचबरोबर जागतिक व्यापार संघटनेकडे अमेरिकेविरोधात तक्रार नोंदवली. शिवाय हायटेक उद्योगांना आवश्यक असणाऱ्या आणि जगात दुर्मिळ अशा रेअर अर्थ एलिमेंट्स आणि मॅग्नेट्स यांच्या निर्यातीवर बंधनं लादली. चीनने अमेरिकेमधून आयात केलेल्या ऑप्टिकल फायर उत्पादनांवर अँटी सर्कमव्हेन्शन चौकशी सुरू केली आणि अमेरिकेतील लाकूड आयातसुद्धा निलंबित केली. थोडक्यात काय, अमेरिकेने जे ट्रेड वॉर सुरू केलं आहे त्यासाठी आम्ही तयार आहोत, किंबहुना आम्ही सक्षमही आहोत, हे चीनने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. पण खरोखर चीन हे युद्ध यशस्वीपणे लढू शकेल का? चीनची अर्थव्यवस्था जगातली दुसऱ्या क्रमांकाची असली ना तरी दोन हजार अठरा नंतर चीनच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाची गती मंदावली आहे. कोविड नंतरही त्यात सुधारणा झालेली दिसत नाही. याचं एक प्रमुख कारण म्हणजे त्यांच्या जी डी पीमध्ये निर्यात हाच एक मोठा कॉन्ट्रीब्युटरी फॅक्टर आहे. गेल्या वर्षी सुमारे एक ट्रिलियन डॉलर्सचे व्यापार अधिक्य म्हणजे ट्रेड सरप्लस चीनला मिळालं. जी डी पीमध्ये तीस टक्के योगदान हे निर्यातीचं आहे. चीनने तंत्रज्ञान क्षेत्रात खूप मोठी मजल मारली हे खरं आहे, परंतु त्यातून जी डी पीमध्ये वाढ होताना दिसत नाही. म्हणजे काय, तर तंत्रज्ञान विकसित झालं, उत्पादन सुरू झालं, पण उत्पादनाची विक्री हे स्थानिक बाजारपेठेत न होता ती इतर देशांमध्ये म्हणजे निर्यातीच्या स्वरूपातच होते आहे. <clears throat> त्यामुळे चीनचं टेक्नॉलॉजीवरचं अवलंबित्व कमी झालं हे खरं आहे, पण निर्यातीवरचं अवलंबित्व कमी झालेलं नाही. चीन काही क्षेत्रात उदा उदाहरणार्थ इलेक्ट्रिक वाहनं, पवन टर्बाईन, ऊर्जा संक्रमण, ए आय अशा क्षेत्रामध्ये नक्कीच एक सत्ता म्हणून उदयास येत आहे. त्यांची क्षमताही मोठी आहे, त्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ होती आहे. म्हणजे बाजारपेठेच्या भाषेत बोलायचं तर सप्लाय वाढवू शकतायत, पण स्थानिक डिमांड मात्र त्यांच्याकडे नाही. आणि म्हणून ही प्रत्यक्ष उत्पादनं विकण्यासाठी त्यांना निर्यातीवर अवलंबून राहावं लागतं. थोडक्यात उत्पादकता, जी डी पीमधली वाढ आणि रोजगार संधी या चीनची सध्याची प्राथमिकता आहेत. कारण जर निर्यात थांबली तर स्वाभाविकपणे चीनचा जी डी पी खाली येऊ शकतो.
उत्पादन करायचं कोणासाठी जर विक्री झाली नाही तर? आणि त्यामुळे रोजगार संधीमध्ये सुद्धा घट होऊ शकते. चीनने तंत्रज्ञानात गुंतवणूक केली, पायाभूत सुविधात गुंतवणूक केली, शहरी इमारतीत गुंतवणूक केली, शहरी बांधकामात गुंतवणूक केली, परंतु जनतेसाठी सामाजिक संरक्षण, पेन्शन, अशा आरोग्य अशा गोष्टींसाठी लोकांना काहीही सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही, म्हणजेच यात गुंतवणूक केली नाही. त्याचा परिणाम काय होतो? तर ह्या लोकांना आपल्या भविष्याची तरतूद स्वतःच करावी लागते, म्हणजेच आज बचत करावी लागते आणि गुंतवणूक करावी लागते. त्यांची बचत जितकी अधिक करणं आवश्यक ठरतं तितकी त्यांची क्रयशक्ती कमी होते आणि म्हणून मागणीत घट होते. ही मागणी वाढवण्याची आवश्यकता आज चीनमध्ये आहे. शासन आत्ता तिथला राजकीय विचार प्रवाह बघता यासाठी शासन खर्च करेल अशी शक्यता अजिबात नाही. शिवाय ट्रम्प यांनी प्रस्तावित केलेल्या आयात शुल्क वाढीमुळे चीनमधले काही सध्याचे उद्योगसुद्धा बाहेर जाण्याची शक्यता आहे. ते जर बाहेर गेले, अन्य देशात गेले तर तिथलं उत्पादनही कमी होईल, त्यामुळे रोजगार आणखीन कमी होईल आणि हा प्रश्न अधिक गंभीर होऊ शकतो. आणि एक गोष्ट चीनच्या बाबतीत म्हणजे अमेरिकेच्या एकूण आयातीत चीनचा वाटा सुमारे साडे तेरा टक्के म्हणजे साडेचारशे अब्ज डॉलर्स इतका आहे. आणि ह्या व्यापारात चीनचा एकूण जागतिक व्यापारात सरप्लस हा नऊशे ब्याण्णव अब्ज डॉलर्स आहे, पैकी तीनशे साठ अब्ज डॉलर्स हे केवळ अमेरिकेतल्या व्यापार सरप्लसमधले आहेत. अमेरिकेने जर का हे टॅरिफ असंच चालू ठेवलं तर चीनची निर्यात कमी होईल, म्हणून ट्रेड सरप्लस कमी होईल आणि तो कमी झाला तर स्वाभाविकपणे चीनला अडचणीचं ठरू शकतं. थोडक्यात काय, चीनकडे तंत्रज्ञान आहे, चीनकडे उत्पादन क्षमता आहे, चीनकडे उत्पादित माल पण आहे, पण त्यासाठी त्यांना विदेशी आणि विशेषतः अमेरिकी बाजारपेठेवर अवलंबून राहावं लागत आहे. त्यामुळे जर खरंच हे व्यापार युद्ध चालू राहिलं तर चीनला कसं काय परवडेल बरं? पर्यायी देशांची बाजारपेठ शोधणं किंवा स्थानिक बाजारपेठ निर्माण करणं, वाढवणं, विस्तारित करणं हे अल्पकाळात शक्य नसतं. त्यामुळे चीनलाही हे व्यापार युद्ध निश्चितच जड जाऊ शकतं.
एक युद्धातला भाग झाला चीन, दुसरा भाग आहे अमेरिका. आता ह्या अमेरिकेची तरी काय स्थिती आहे बरं? ज्या अमेरिकेने हे मोठं पाऊल उचललं तिची तरी आर्थिक स्थिती कशी आहे? गमतीने असं म्हणतात अमेरिकेच्या बाबतीत, everything is available for consumption in U S but nothing is produced in U S. थोडा अतिशयोक्तीचा भाग बाजूला ठेवू, पण पुन्हा गमतीने असं म्हणता येईल की अमेरिकेत काय उत्पादित होतं बरं? तर मोटारगाड्या, दारू आणि दारुगोळा, याशिवाय सगळं आयातच होत असतं. म्हणून इलेक्ट्रॉनिक्स असेल, मशिनरी असेल, टेक्स्टाईल असेल, औषधं, औषधातील घटकद्रव्य आणि कन्झ्युमर गुड्स अशा वस्तूंची आयात अमेरिका मोठ्या प्रमाणावर चीनकडनं करते आहे. अमेरिकन बाजारपेठ ही आयातीवर अवलंबून आहे. आता आयातीवर इतके मोठे जर टॅरिफ रेट्स लावले तर अनेक अमेरिकन कंपन्या आजही स्वस्त आणि मोठ्या प्रमाणात उत्पादनांसाठी चीनवर अवलंबून आहेत. त्यांचे कारखाने चीनमध्ये आहेत. आता जर दोनशे पंचेचाळीस टक्के इतकं आयात शुल्क लावलं तर आयात वस्तूंच्या किमती अडीच पट वाढतील. म्हणजेच उपभोगासाठी ज्या वस्तू आहेत, वापरासाठी ज्या वस्तू अमेरिकेत आहेत, त्यांच्या किमती प्रचंड वाढून भाववाढ होईल. शिवाय आयात केलेल्या वस्तू या दुसऱ्या कुठल्या तरी उत्पादनासाठी रॉ मटेरियल्स किंवा कंपोनंट्स म्हणून असतात, त्यांच्या किमती वाढल्याने उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्याही किमती वाढतील आणि त्याहीमुळे भाववाढ असह्य होऊ शकते. कच्च्या मालाच्या किमती वाढतील आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे मागणीत घट होऊन अमेरिकेत मंदी येण्याची शक्यता, भीती आहे. याशिवाय इलेक्ट्रॉनिक्स, लष्करी हार्डवेअर, हरित तंत्रज्ञान आणि इतर गोष्टींसाठी आवश्यक असलेल्या दुर्मिळ पृथ्वी घटकांच्या उत्पादन आणि प्रक्रियेमध्ये चीनचं वर्चस्व आहे. अमेरिका आपल्या दुर्मिळ पृथ्वी घटकांचा मोठा भाग चीनमधून आयात करते आहे. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेची सुद्धा चिंता निर्माण होऊ शकते. याशिवाय आणखीन एक घटक आहे आणि तो म्हणजे अमेरिकेतल्या औषधांमध्ये वापरल्या जाणाऱ्या ए पी आयपैकी, ए पी आय म्हणजे सक्रिय औषधी घटक, या ए पी आयपैकी मोठी टक्केवारी चीनमध्ये उत्पादित केली जाते. त्यामुळे चीनवरचं अवलंबित्व हे औषध क्षेत्राला सुद्धा परिणाम करणार आहे. शिवाय वैद्यकीय उपकरणे, कोविड एकोणावीस साथीच्या काळात आणि त्यानंतर अमेरिका चीनमध्ये बनवलेल्या पी पी ई किट्स आणि व्हेंटिलेटरवर फार मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे.
चीनचं आणखीन एक वैशिष्ट्य आर्थिक बाबतीत सांगायचं तर अमेरिकेच्या फार मोठ्या treasurybills अँड बॉन्ड्समध्ये चीनची गुंतवणूक आहे आणि हा एवढा मोठा परदेशी धारक असल्यामुळे अमेरिकेच्या कर्ज बाजारात चीनला फक्त महत्त्वच नाही तर जागतिक चलन बाजारात डॉलरचं मूल्य म्हणजे विनिमय दर ठरवण्यातही चीनचा मोठा हात आहे. सौर पॅनल असेल, इलेक्ट्रिक व्हेकल असेल आणि ऊर्जा साठवणुकीसाठीच्या बॅ बॅटरीज असतील, यांचं उत्पादन चीनमध्ये होतं आणि अमेरिका त्यासाठी चीनवर अवलंबून आहे. याशिवाय तैवान हा एक संवेदनशील विषय आहे आणि तंत्रज्ञानातला वाढता तणाव यामुळे अमेरिकेचं चीनवरील आर्थिक अवलंबित्व राजकीयदृष्ट्या अधिकाधिक संवेदनशील बनलं आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर चीनशी विरोध करून पंगा घेऊन व्यापार युद्ध सुरू करणं, ते चालू ठेवणं, ते ताणणं हे अमेरिकेला शक्य आहे का व्यावहारिकदृष्ट्या, याचाही विचार करावा लागेल. थोडक्यात काय, तर दोन्ही देशांना जे आज एकमेकांच्या समोर उभे ठाकले आहेत व्यापार युद्ध करण्यासाठी, दोन्ही देशांना आपल्या अर्थव्यवस्थांसाठी ही गरज आहे की एकमेकांशी व्यापार चालू राहिला पाहिजे. म्हणूनच कदाचित असेल अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी अगदी अलीकडे असं म्हटलं की दोन तीन आठवड्यामध्येच चीनबरोबर वाटाघाटी होऊन यातनं मार्ग निघेल. चीनने पण प्रसिद्धा प्रतिसाद देताना असं म्हटलं की परस्पर आदर, परस्पर सन्मान राखला गेला, योग्य वातावरण ठेवलं आणि परस्परांना लाभ होईल, विन विन सिच्युएशन, अशा पद्धतीने चर्चा होणार असेल तर आम्ही पण चर्चेला तयार आहोत. अमेरिकेकडून आयात शुल्क समायोजनाचा प्रस्ताव मांडला गेला आहे. त्याचं कारण अमेरिकेतल्या ग्राहकांची खरेदी शक्ती आणि ह्या युद्धाचे होणारे व्यापारी परिणाम, आर्थिक परिणाम याबद्दल निश्चितच चिंता अमेरिकेतही व्यक्त केली जात आहे आणि ह्या व्यापार युद्धाला अमेरिकेतून सुद्धा निदर्शनांच्या स्वरूपात विरोध केला जात आहे. त्यामुळे हा चालू शुल्क वाढीचा तिढा लवकरात लवकर सुटेल अशी आशा आहे. गमतीने म्हणायचं तर आखाड्यातले मल्ल जसे एकमेकांच्या समोर उभे ठाकले की प्रत्यक्ष भिडण्यापूर्वी फक्त कानावरच मारत वेळ काढत असतात. आज तरी निदान अशीच स्थिती चीन आणि अमेरिकेमध्ये दिसते आहे. दोघं एकमेकांचा अंदाज घेत आहेत, दोघांनाही यातून मार्ग हवा आहे आणि तो मार्ग लवकरात लवकर निघावा, पण सन्मानाने निघावा. म्हणून चीन सारखं म्हणतंय, अमेरिकेने हे युद्ध सुरू केलंय, त्याचा शेवट अमेरिकेला करायला लागेल. अमेरिका म्हणतंय की तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करा. असे दोघंही आजच्या मितीला तरी आपापल्या ठिकाणावर ताठ आहेत, परंतु एकूण देशांच्या अर्थव्यवस्थेचा विचार करता लवकरच यातून तोडगा निघेल आणि जगावरचं हे टॅरिफ वॉर संकट हे निश्चितच लवकर दूर होईल असं वाटण्यास शंका नाही, कारण दोन्ही देशांना हे व्यापार युद्ध महाग पडणार आहे. थांबूया. नमस्कार.